पाहायला मिळणार आहे. अक्षय बाहेर पाऊस पडत असतो आणि त्या पावसात भिजत असतो. आता सीमा येते आणि अक्षयला बघते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की अक्षय नक्कीच रमाची वाट बघत असेल. आणि मग ती आतमध्ये जाते आणि रमाला म्हणते की रमा, अगं बाहेर खूप पाऊस पडतोय आणि अक्षय ना त्या पावसात भिजतोय, तू जातेस का जरा बाहेर? आता रमा म्हणते की अहो आई, अर्थाला मी एकटं टाकून कसं जाणार आहे बरं? सीमा म्हणते की अगं मी आहे ना, तू जा बरं बाहेर, तो तुझी वाट बघत असेल. आता रमा सीमाच्या म्हणण्यानुसार बाहेर येते आणि अक्षयला बघत असते. तर अक्षय काही तिला भेटत नाही, कारण अक्षय जेव्हा रमा बाहेर जात असते तेव्हा दुसऱ्या दरवाजाने तो आतमध्ये गेलेला असतो. आता तो आतमध्ये येतो आणि रमाला आवाज देऊ लागतो. तर सीमा त्याला म्हणते की अरे अक्षय, तू घरात आलास? मी तर रमाला बाहेर पाठवलं होतं, तू पावसात भिजत होतास ना. मग सीमा म्हणते की अरे अक्षय, लवकर बाहेर जा, रमा बाहेरच असेल. आता अक्षय म्हणतो की हो गाई, जातो, मी कधीपासून तिची वाट बघत होतो पण ती काही आधीच नाही आणि मला कंटाळा आला म्हणून मी आतमध्ये आलो. मग आता अक्षय लगेच बाहेर जातो आणि बघतो. मग रमा त्याला पाहून म्हणते की अक्षय बघ ना किती छान पाऊस पडतोय ना बाहेर. आणि असं म्हणून आता अक्षय म्हणतो की हो, मला हा पाऊस बघून आपला पहिल्या ओळखीचा दिवस आठवतोय, ज्या दिवसापासून मी तुला ओळखू लागलो आणि आपल्या ओळखीचं रूपांतर प्रेमासुद्धा झालं होतं. ती दोन वेळांमध्ये साधी मुलगी नसून तिच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे हे मला त्या पहिल्या पावसामध्ये कळालं होतं आणि त्या पावसाला मी मोत्याचा पाऊस समजलो होतो. आता रमा खूप लाजते आणि अक्षय तिला जवळ घेत असतो आणि मग त्या दोघांचा रोमांस चालू असतो. तर तिथे जान्हवी आणि आनंद भाऊजी येतात आणि ते दोघंसुद्धा खूपच रोमांस करत पावसामध्ये भिजत असतात आणि थोड्याच वेळा त्यांना खूप थंडी भरून येते आणि सर्वजण आतमध्ये जातात. आणि मग आता एकमेकांना चिडवत म्हणतात की खरं तर पावसात भिजायलाच नको हवं होतं, खूप थंडी वाजते. आता रमाला खूप टेन्शन आलेलं असतं कारण रमाला शिंका येत असतात आणि सीमा म्हणते की आता तू अर्थाला कसं घेशील रमा? आता सीमाला खूप काळजी वाटते म्हणून ती गरमागरम भजी आणि चहा बनवत असते. आणि मग रमा म्हणते की अहो आई, खरंच ना अक्षयने कशाला मला पावसात भिजायला सांगितलं काय माहिती, आता त्या अर्थाला मी कसं घेणार? सीमा म्हणते की काळजी करू नको रमा, काय होणार नाही. असं म्हणून ते रमाला आणि अक्षयच्या भांडणाला शांत करतात आणि त्यानंतर सर्वजण गरमागरम भजी खात असतात आणि चहासुद्धा पितात. आता त्यानंतर अक्षय हॉलमध्ये बसलेला असतो, तिथे शशिकांत येतो. आता शशिकांत अक्षयला म्हणतो की अरे काय झालं, तुला शिंका येतात का अक्षय? तू काही पावसात वगैरे भिजलास की काय? अक्षय म्हणतो की हो, तुम्हाला काय झालं आता एवढं हसायला? कारण शशिकांत एकदम चिडून म्हणत असतो ना, त्यामुळे मग आता अक्षय आणि शशिकांतमध्ये पुन्हा एकदा वाद होताना दिसणार आहे. कारण आता अक्षयने उत्तर दिल्याबरोबर शशिकांत म्हणतो की अरे हे काय चालले अक्षय तुझं, तू तर एका मुलीची जबाबदारी घेतली आहेस ना, एका मुलीचा बाप आहेस आणि ही अशी लक्षणं, हे कसं काय जमतं रे तुम्हाला सर्वांना? अक्षय म्हणतो की मला एका जबाबदारी पाडण्यापेक्षा स्वतःची जबाबदारी कशी निभावली ते बघा अगोदर. आणि शशिकांत म्हणतो की मला वाटलंच पछड्या तू मला असंच बोलशील, तू काही सुधारणारातला नाहीये. तेव्हा आता अक्षयला शशिकांत म्हणतात की हे बघ बछड्या, तुला काय वाटलं तू मला बोलशील आणि मी ऐकून घेईल? चल आजपासून माझ्याशी चॅलेंज कर, बघ तू हरला आहेस कारण तुला 0 मार्क्स आहे आणि मी 1 नंबर, कारण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आता त्या अर्थाला कसं घेणार आहात? किती शिंका येत आहेत बघ बरं. असं शिंका आल्यावर बाळाच्या जवळ जायचं नसतं. मग आता घे आजपासून चॅलेंज, दाखव जबाबदारी पूर्ण करून एका बाळाची. असं म्हणून ते आता अक्षयला एका चॅलेंजमध्ये अडकवतायत. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे ना, घेईल मी जबाबदारी. आता अक्षयने सुद्धा ते मान्य केलेली असते अट. त्यानंतर आता रमा अक्षयला आठवण करून देते की अहो आज कोणती डेट आहे, आज ना अर्थाचं लसीकरण होतं. आता अक्षय म्हणतो की ठीक आहे ना, मी जाईल. पण थोड्याच वेळात तिथे शशिकांत येतो आणि अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, खूप मोठं डील करायचं आहे आज, आपल्याला खूप मोठी ऑर्डर आली आहे कंपनीमध्ये, पण काय आहे ना, जो मेन शेफ आहे ना तो फोनच उचलत नाही आहे, त्यामुळे आता आपली चांगली संधी जाईल वाटतं की तू जातोयस कंपनीमध्ये. आता अक्षयला शशिकांत कंपनीमध्ये पाठवतोय कामासाठी, पण मात्र रमाने लसीकरणाचं सांगितल्यामुळे अक्षय आता पेजमध्ये पडलाय. तो आता कोणाचं ऐकणार, शशिकांतचं की रमाचं? पण तरी अक्षय विचार करून रमाला म्हणतो की मी एक जबाबदारी पिता आहे अर्थाचा आणि त्यामुळे मला अर्थाचं लसीकरण महत्त्वाचं आहे, मी अर्थाला घेऊन जाईल हॉस्पिटलमध्ये. तर रमा म्हणते की अहो पण कसं करणार तुम्ही, तिला घेऊ शकता का? मी तर नाही ना उचलू शकत, मला खूप त्रास होतोय ना. आणि इकडे शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, तू अर्थाला लसीकरणासाठी घेऊन चाललाय का? मग आपल्या बिझनेसचं काय, आपली कंपनी डाऊन झाली तर काय करायचं? आता अक्षय विचारात पडतो. तर प्रेक्षकांनो, आता अक्षय काय करल? अर्थाला जर घेऊन गेला तर मग इकडे कंपनीचा फ्रॉड निघाला तर कंपनीमध्ये जर नुकसान झालं तर त्याचं पुन्हा एकदा अक्षयवरच भांडं फुटेल. तर अक्षय आता काय करेल हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच रोज नवीन अपडेट्स आपल्याला एकाच वेळेत पाहायला मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.